नमस्कार, मी डॉक्टर सुयोगा पानट, अमरावती इथे गायनेकोलॉजिस्ट आहे आणि माझं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे पानट हॉस्पिटल. सर्वप्रथम सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, जगामध्ये आता कॅन्सरचं प्रमाण अतिशय वाढत चाललेलं आहे. पर्टिक्युलरली भारतीय स्त्रियांमध्ये पण आपण कॅन्सरचं प्रमाण वाढताना दिसत आहे. आणि कॅन्सर म्हणजे काय? कॅन्सर म्हणजे कुठल्याही अवयवाची जर अनावश्यक ग्रोथ, अनकंट्रोल्ड ग्रोथ जर होत असेल कुठल्याही सेल्सची, तर त्याला म्हणतात कॅन्सर. आणि ही ग्रोथ जर आपल्याला प्रिव्हेंट करायची असेल तर आपल्याला आपलं लाईफस्टाईलमध्ये किंवा आपल्या डाएटमध्ये, आपलं जीवनामध्ये काही बदल आणणं आवश्यक आहे. कारण प्रामुख्याने जे भारतीय स्त्रियांमध्ये कॅन्सर्स आढळलेले आहेत ते म्हणजे ब्रेस्टचा कॅन्सर, त्याच्यानंतर आहे लंग्सचा कॅन्सर, त्याच्यानंतर गर्भाशयाचा कॅन्सर, त्याच्यानंतर आहे तुमचा थायरॉईडचा कॅन्सर, मोठ्या आतडीचा कॅन्सर. हे सगळे कॅन्सर्स बायकांमध्ये होतात आणि त्यात सर्वायकल कॅन्सरचं पण प्रमाण खूप जास्ती आहे बायकांमध्ये. तर ब्रेस्ट कॅन्सर हा सगळ्यात जास्ती भारतीय स्त्रियांमध्ये आढळणारा कॅन्सर आहे आणि हा कॅन्सर हा आपण प्रिव्हेंट करू शकतो. कसा प्रिव्हेंट करू शकतो आपण? जर आपलं जेवणामध्ये आपण चांगले बदल, हेल्दी डाएट जर आपण घेतलं, आपण एक्सरसाइज केलं, ओव्हरवेट स्वतःला न होऊ दिलं, तर आपण हा कॅन्सर काही प्रमाणात कंट्रोल करू शकतो. प्रामुख्याने पन्नाशीच्या वरच्या बायकांनी स्वतःच्या आरोग्याची खूप काळजी घेणं आवश्यक आहे. काही प्रमाणात हा कॅन्सर जेनेटिकली पण येतो, म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये जर आईला, बहिणीला किंवा आजीला जर हा कॅन्सर असेल तर तो अनुवांशिक काही प्रमाणात येऊ शकतो. तर त्याही अशा ज्या बायकांच्याकडे फॅमिली हिस्ट्री असेल त्यांनी स्वतःचं स्क्रीनिंग करून घेणं आवश्यक आहे. ब्रेस्ट कॅन्सरचं स्क्रीनिंग करणं अतिशय सोपं आहे. आपण आपल्या स्वतःचं पण ब्रेस्ट आपण ची तपासणी करू शकतो घरच्या घरी. मी असं ॲडवाईस करेल की महिन्यातून एकदा तरी आपण स्वतःच्या ब्रेस्टची आपण स्वतः तपासणी करून घ्यायला पाहिजे. जर आपल्याला कुठे गाठ लागत असेल किंवा आपल्या स्किन ब्रेस्टची स्किनमध्ये काही चेंजेस येत असेल किंवा निपलमधून काही ॲबनॉर्मल डिस्चार्ज येत असेल किंवा कुठे पेन होत असेल ब्रेस्टमध्ये, तर तुम्ही तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडे जाऊन किंवा सर्जनकडे जाऊन स्वतःची तपासणी करून घ्यायला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर हा ठीक होणारा पण कॅन्सर आहे. म्हणजे हा जर अर्ली स्टेजमध्ये आपण जर डिटेक्ट केला तर तो बऱ्याच प्रमाणात हा बरा होऊ शकतो, पण त्यासाठी लवकर तपासणी करणं आणि लवकर डिटेक्ट होणं आवश्यक आहे. त्यामध्ये काही सिम्पल टेस्ट असतात, जसं की सोनो मॅमोग्राफी किंवा एक्सरे मॅमोग्राफी, अशा टेस्ट करून हा इझिली डिटेक्ट होऊ शकतो. काही प्रमाणात हा कॅन्सर जर ॲडव्हान्स स्टेजमध्ये जर तुम्ही गेलात आणि तुम्ही लवकर तपास केला नाही तर हा कॅन्सर मात्र मग आपल्याला श जीवनाला धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे अर्ली स्टेजमध्ये डिटेक्शन करणं करणं आवश्यक आहे आणि हा कॅन्सर टाळणं आवश्यक आहे. धन्यवाद. Hashtag she wins cancer.